सर्वत्र मोठ्या उत्साहात बाप्पांना निरोप दिले जात आहेत. या दरम्यान चांदूरबाजार तालुक्यात सुद्धा पूर्णा नदीच्या पात्रात अनेक गणेश मंडळांनी बाप्पांचे विसर्जन केले. या दरम्यान छात्रवीर तसेच राष्ट्रीय हरित सेनेने 2 ट्रॉली निर्माल्य जमा करण्याचा उपक्रम जोपासला आहे. या उपक्रमाने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
चांदूरबाजार तालुक्यातील कुरळपूर्णा येथे पूर्णाकाठावर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पूर्णामय निर्माल्य संकलन व स्वच्छता अभियानाला यावर्षीही गणेश भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावर्षी सायंकाळपर्यंत किमान 2500 घरगुती गणपतींचे विसर्जन करण्यात आले. त्यासोबत निर्माल्यही गोळा करण्यात आले. दरवर्षी निर्माल्य कमी प्रमाणात जमा होत आहे, यातून जनजागृती होत आहे. क्षात्रवीर प्रतिष्ठान व शंकर विद्यालय येथील राष्ट्रीय हरित सेना माणुसकी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. या उपक्रमाची सुरुवात 6 वर्षांपासून करण्यात आली. निर्माल्यामुळे नदीचे होणारे प्रदूषण रोखण्यासाठी या अभियानाचे संयोजक डॉक्टर तुषार देशमुख यांनी या अभियानाला सुरुवात केली. त्यानंतर निर्माल्य स्वीकारल्यास होणारे प्रदूषण कमी झाले. या अभियानासह संयोजक व निसर्गमित्र सदाशिव देवताळे, प्रतीक देशमुख, प्रणय तरारे, रोशन नांद्रेकर यांचे विशेष परिश्रम आहेत. या उपक्रमाला सामाजिक वनीकरण व त्यांचे कर्मचारी यांचाही पाठबळ मिळाले. चांदूर बाजारचे तहसीलदार ramdasshedke, ठाणेदार सूरज बोंडे, सरपंच डॉक्टर मुकुंद मोहोड, पोलीस पाटील संदीप मोहोड, सामाजिक वनीकरणचे वाटाणे, प्रसिद्ध गझलकार नितीन देशमुख, ज्येष्ठ पत्रकार सुरेश सवडे, सागर सवडे, सुयोग गोरले यांनी भेट देऊन कौतुक केले.